आता या उष्माघातापासून आपण आपला बचाव कसा करायचा, तर ह्यासाठी आपण तीन गोष्टींमध्ये उपाय पाहूया. पहिलं म्हणजे आहार कसा असावा, दुसरं विहार कसा असावा आणि तिसरं म्हणजे आपण योगाची कशी मदत घेऊ शकतो. तर आहारामध्ये पचायला हलका असलेला आहार, द्रवद्रव्यांचा जास्त समावेश केला गेला पाहिजे. त्यामध्येच साधे पाणी म्हणा किंवा माठातले पाणी म्हणा किंवा लिंबू सरबत, आवळा सरबत, कोकम सरबत अशा द्रव पदार्थांची किंवा पेयांचा आपण अवलंब करू शकतो. विहारामध्ये मोकळ्या ठिकाणी रहिवास, त्याचसोबत अंगावर सुती वस्त्र किंवा कॉटनच्या वस्त्रांचा उपयोग करणे, चंदन, उशीर, वाळा यासारखी जी सुगंधी द्रव्ये आहेत त्याचं लेपन आणि त्याचा उपयोग करणे हे आपल्याला मदत करू शकतं. त्याचसोबत योग याचा जर आपण उपाय करायचा झाला तर शीतली आणि शीतकारी यासारखे जे काही प्राणायाम आहेत ह्यांचा आपल्याला नक्कीच उपाय होऊ शकतो. या व्यतिरिक्त जर कोणतेही गंभीर लक्षणं आपल्याला दिसत असतील तर आपल्या डॉक्टरांच्या किंवा आपले जे वैद्य आहेत त्या तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही औषधं न घेणं हे अत्यंत उपयुक्त ठरेल असं मला वाटतं. इतके बोलून मी माझा हा व्हिडिओ संपवते. धन्यवाद.